History of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. shivaji maharaj आणि Planning यांचं एक वेगळंच नातं आहे. shivaji महाराजांनी त्यांच्या आयुष्यातली एकही मोहीम Planning केली नाही. मग तो अफजल खानाचा वध असो, शास्ता खानाची बोटं छाटणं असो, सुरतेची पहिली किंवा दुसरी लूट असो किंवा आग्र्याहून सुटका असो. आग्र्याहून सुटका ह्याच्यातनं तर shivaji महाराजांचं इम्पेकेबल Planning दिसून येतं. या आग्र्याहून सुटकेमधलाच एक अपरिचित किस्सा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर 17 ऑगस्ट 1666ला shivaji maharaj आग्र्याहून निसटले आणि ही गोष्ट मुघलांना म्हणजे औरंगजेबाला कळायला एक अख्खा दिवस उजाडला. 18 ऑगस्ट 1666ला औरंगजेबाला कळलं की shivaji maharaj हे काहीतरी करून पसार झालेले आहेत. त्याने लगेच आपल्या फौजदार, हवालदार, अधिकाऱ्यांना ही बातमी कळवली आणि सांगितलं की जे कोणी shivaji महाराजांना पकडून देतील त्यांना काहीतरी बक्षीस दिलं जाईल. आता त्या काळातलं कम्युनिकेशन हे काही इतकं फास्ट नव्हतं, त्यामुळे ह्या बातम्या त्यांच्या फौजदार हवालदारांना कळायला आणि त्यांनी त्या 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 ठिकाणची नाकेबंदी करायला त्यांना वेळ तर लागलाच. तर ह्याच्या पुढची जी गंमत आहे ना ती राजस्थानी रेकॉर्ड्समध्ये दिलेली आहे आणि ही गंमत आपण ना गुगल मॅप्सवर बघूया, म्हणजे तुम्हाला ती अतिशय चांगल्या प्रकाराने कळून येईल. तर तुम्हाला दिसतंय की मॅपवरती इथे आग्रा आहे आणि आग्र्यावरनं दक्षिणेला म्हणजेच राजगडाकडे जाण्यासाठी तुम्हाला जो दिसतोय तो मार्ग आहे. आग्र्यापासून 200 किलोमीटरवरती नरवर म्हणून एक जागा आहे. त्या नरवरच्या फौजदाराने 23 ऑगस्टला म्हणजे shivaji maharaj आग्र्याहून निसटलेत हे कळल्यानंतर 5 दिवसांनी औरंगजेबाला एक बातमी दिली. तो म्हणाला की 18 ऑगस्टच्या संध्याकाळी म्हणजे संध्याकाळच्या नमाजला shivaji maharaj 5 लोकांबरोबर आले होते, 5 घोडेस्वारांबरोबर आलेले होते आणि ते इथून गेले. त्यांच्याकडे अधिकृत परवाने होते आणि मला माहिती नव्हतं की ते आग्र्याहून पसार झालेत, म्हणून मी त्यांना इथून जाऊ दिलं. आता हे कळल्यानंतर औरंगजेबाची तळपायाची आग मस्तकात गेली. ही बातमी त्याला कळते ना कळते तोवर त्याला दुसरी एक बातमी कळली. तुम्हाला मॅपवर दिसतंय की चंबळची नदी इथे आहे. या चंबळच्या नदीवरती एक नावाडी होता. त्या नावाड्याने shivaji maharaj आणि त्यांचा लहान मुलगा आणि त्यांच्याबरोबर असलेल्या 2 स्त्रिया बरोबर उंट आणि काही घोड्यांना चंबळच्या नदीच्या एका काठावरनं दुसऱ्या काठावर सोडलं. हा नावाडी पण म्हणाला की त्या माणसाकडे अधिकृत परवाने होते, त्याच्यामुळेच मी त्याला सोडलं. आता झालं का, 2 ठिकाणी 2 वेगळे वेगळे shivaji maharaj सापडले. ह्या 2 बातम्या येतायत ना येतायत तोवर फिरोजाबादवरनं एक सैनिक आला आणि तो म्हणाला की मला आत्ताच रस्त्यामध्ये shivaji maharaj जाताना दिसले. मी त्यांच्याशी जाऊन त्यांना सलाम वगैरे केला आणि त्यांना विचारलं की राजाजी कसे आहात. त्याच्यावरती मला shivaji maharaj असं म्हणाले की माझी सगळी मालमत्ता ही औरंगजेबाने जप्त केली आहे, त्यामुळे मी आता फकीर होऊन बनारसला जायचं ठरवलंय.
तीन दिशांना तीन वेगळे वेगळे शिवाजी महाराज सापडल्याची बातमी एकाच वेळेला औरंगजेबाला मिळाली. हे शिवाजी महाराजांचं एक अतिशय उत्तम प्लॅनिंग आहे. केऑस, गोंधळ निर्माण करणं हा शिवाजी महाराजांच्या प्लॅनिंगचा एक अतिशय उत्तम पैलू आहे. शास्ताखानाला ज्यावेळेला मारायलाच गेले होते शिवाजी महाराज, त्याही वेळेला त्यांनी हीच गोष्ट केली होती की त्यांनी खूप गोंधळ क्रिएट केला. तसाच गोंधळ त्यांनी आत्ता क्रिएट केला. म्हणजे औरंगजेबाला आग्र्याला शिवाजी महाराज भेटायला याच्या आधीपासूनच जळी स्थळी काष्ठी पाषाणी शिवाजी महाराज दिसायचे. आता त्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी शिवाजी महाराज दिसायला लागले होते. ह्याच्यामुळे औरंगजेब आणि त्याचे अधिकारी पुरते गोंधळले गेले. मग शिवाजी महाराज या तीन ठिकाणांपैकी नक्की कुठे होते? तर शिवाजी महाराज या तीनही ठिकाणी नव्हते. काही बॉलिवूड मूवीजमध्ये ना तुम्ही एक डायलॉग ऐकला असेल की लोग जहाँ सोचना बंद करते हैं ना, वहाँ से मैं सोचना शुरू करता हूँ. हा डायलॉग शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कितीतरी वेळा वापरला असेल. ह्याचं कारण आपण पुन्हा एकदा मॅपवरती बघूया. ज्यावेळी शिवाजी महाराज आग्र्यावरनं निसटतील त्यावेळेला ते दक्षिणेला जातील हे औरंगजेबाला आणि त्याच्या अधिकाऱ्यांना माहिती असेल, हे शिवाजी महाराजांना आधीच अपेक्षित होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांनी प्लॅन करून ते दक्षिणेत न जाता उलटे उत्तरेत मथुरेला गेले. मग आता शिवाजी महाराज उत्तरेला मथुरेत का गेले? तर त्याची तीन कारणं होती. सगळ्यात पहिलं कारण जे मी मगाचपासून सांगितलंय, शिवाजी महाराज दक्षिणेला राजगडाला जाणार हे औरंगजेबाला आणि त्याच्या अधिकाऱ्यांना अपेक्षित असणार हा विचार करून मुद्दाम शिवाजी महाराज पहिले उत्तरेत गेले, कारण तिकडे त्यांना कोणीच शोधणार नाही. दुसरं कारण म्हणजे शिवाजी महाराजांबरोबर संभाजीराजे होते, जे त्यावेळेला फक्त 9 वर्षांचे होते. राजस्थानी रेकॉर्ड्सनुसारच शिवाजी महाराज हे ज्यावेळेला आग्र्याहून राजगडाला परत पोहोचले त्यावेळेला ते आजारी पडले होते. तर विचार करा की 9 वर्षांचे संभाजीराजे जर एवढी लांबची दौड करून शिवाजी महाराजांबरोबर राजगडाला पोहोचले असते तर त्यांच्या तब्येतीवर त्याचा काय परिणाम झाला असता. आणि नेमका हाच विचार करून शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना उत्तरेत मथुरेला ठेवलं. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण, शिवाजी महाराजांना हेही माहिती होतं की औरंगजेबाचे सगळे अधिकारी, सगळे फौजदार हे अशा माणसाच्या शोधात असतील की ज्याच्याबरोबर एक 9 वर्षाचा मुलगा आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना उत्तरेला मथुरेतच ठेवलं. शिवाजी महाराजांचे जे मुख्य प्रधान होते मोरोपंत पिंगळे, त्यांचे नातेवाईक कृष्णाजी, विसाजी आणि त्यांचा अजून एक भाऊ असे तीन बंधू हे मथुरेला राहत असत. या तिघांकडे शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना ठेवलं आणि ते आग्र्यावरनं दक्षिणेच्या मार्गाला लागले. तर या सगळ्या गोष्टींवरनं दिसून येईल की शिवाजी महाराजांनी फक्त त्यांना आग्र्यावरनं सुटून दक्षिणेत राजगडाला कसं जायचं याचाच विचार केला नाही, तर औरंगजेब आणि त्याचे अधिकारीसुद्धा काय विचार करतील हा विचार केला आणि त्याचबरोबर त्यांना गोंधळात पाडण्यासाठी ज्या ज्या म्हणून गोष्टी करता येतील त्या त्या गोष्टी केल्या.
शिवाजी महाराजांच्या स्वभावाचा अजून एक पैलू Planning हा आम्ही आज तुम्हाला सांगितला. तर शिवजयंती विशेष म्हणून पुन्हा एकदा पुढच्या भागात शिवाजी महाराजांचा अजून एक स्वभाव पैलू घेऊन आम्ही एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.